स्वाद आविष्कार चॅनलमध्ये मी वैशाली गायकवाड आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मसाला भेंडी. अगदीच सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग पाहूया. या ठिकाणी भेंडी घेतलेली आहे. अशा प्रकारची कोवळी भेंडी घ्यायची आहे आपल्याला आणि तिचे दोन्ही टोकं काढून घ्यायचे आहे. मधोमध चीर द्यायची आहे या पद्धतीनं आणि एका भेंडीचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. 2 किंवा 3 तुकडे तुम्ही करू शकता अशा पद्धतीनं. अशा प्रकारे मी सर्व भेंडी चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मसाल्यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं खोबरं घ्यायचं आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा, कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकत आहे. हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे अशा प्रकारे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून आपण भेंडी भाजून घेणार आहोत. आपण ही भेंडी नेहमी ज्या पद्धतीने भेंडी भाजतो त्याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता आपली भेंडी व्यवस्थित भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही काढून घेऊ. एका कढईमध्ये मी 2-3 चमचे तेल घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहे. वाटलेल्या मसाल्याचं वाटण टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजणार आहोत. आता आपला मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे. तसंही भेंडीला जास्त तिखट लागत नाही. हिंग टाकत आहे पाव चमचा. यामध्ये भाजलेली भेंडी टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा धनेपूड, अर्धा छोटा चमचा गरम मसाला पूड आणि पाव छोटा चमचा जिरेपूड टाकून घ्यायचे आहे. फक्त एवढाच मसाला आपण वापरणार आहोत.
यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तसंही भेंडीला जास्त पाणी लागत नाही शिजण्यासाठी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. यात मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून आपण झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत ही भेंडी. पहा किती छान दिसत आहे, मसालेदार. अतिशय सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीनं, खूप छान लागते ही भेंडी. आता 5 मिनिटांनंतर आपण पाहून घेऊ. वा, मस्त, पहा किती छान झालेली आहे. मसाल्याचा सुगंध सर्वत्र सुटतो भेंडी करताना. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ओलसर केलेले आहे. तुम्ही ही भेंडी कोरडी देखील ठेवू शकता. डब्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. लहान मुलांना देखील अतिशय आवडते ही भेंडी, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. Thank you.